वीस तारखेला मतदानाचं मतदानाची तारीख आहे. त्या दिवशी तुमच्या घरी तीन मतदानाचे, हो, तिघाला पण आहे, पण तिघही त्या दिवशी सकाळी सात वाजता ते सहा वाजेपर्यंत सहा मतदान केल्याशिवाय,
हा, बोलून घ्या, सगळ्याला बोलून घ्या का, कोणालाच बसू द्यायचं नाही.
हां, मतदान केल्याशिवाय राहायचं नाही.
परगावला बी असेल तर बोलून घ्या सगळ्याला. या म्हण सांगा, हे महत्वाचं काम आहे सगळ्यात.
आपले शंभर टक्के, हां,
हा, मतदान सगळ्यात मोठं दान आहे, त्याच्यामुळं मतदानाला बोलवायचंच, ह्याला मतदान करायला चुकवायचं नाही.
आणि शंभर टक्के आपलं मतदान के व्हायचे.
म्हणून तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती करा त्यांना की सगळ्याला बोलवा. हा, आणि तुम्ही बी येऊन मतदान करा. वीस तारखेला बुधवारी यायच्या. हा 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 या बरं, ते लेकरालाही बोलवा.
मतदान केल्याशिवाय राहू नका.
पाटील कुठे गेले तर? बरं. हा गोविंद भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
का चाललंय?
काही नाही माझं.
बरोबर. विधानसभेच्या निवडणूक आहेत, माहीत आहे की नाही?
हो, आहे आहे की वीस तारखेला आहे.
कधी? येत्या वीसला, राईट. तेच तुम्हाला विनंती करायला आलो की तुमच्या घरी चार माणसं आहेत मतदानाचे, सहा माणसं, राईट, बरोबर आहे का नाही?
चार सहा.
आणि चुलत्याचे आहेत बाजूला, तर सहा माणसं आहेत, सगळ्यांनी मतदानाला यायचं आहे. मतदान वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार त्या दिवशी यायचं आहे. हा, आणि तुम्हाला सगळ्याला विनंती आहे आमच्या टीमकडून की आपण मतदानाला यावं सर्वांनीच.
हो हो हो.
हा.